नमस्कार सगळ्यांना, आज आपण बघणार आहोत ओल्या हळदीचे लोणचे. चला तर मग बघूया. त्यासाठी इथे मी एक किलो हळद घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुतल्यानंतर आपल्याला त्याचं वरचं साल काढून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने मी सर्व हळदीचे वरचे साल काढून घेतलेले आहे आणि ह्या पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही हवे त्या आकारामध्ये कापू शकता, बारीक, उभे किसू पण शकतात, पण मी ह्या साईजचे गोलच करते, थोडंसं क्रंची छान लागतं. इथे आपण जी हळद सालून घेतली होती त्याचे वरचे साल आहेत, हे पण आपल्याला फेकायचे नाही आहे, हे असेच सावलीमध्ये ठेवायचे आहे आणि झाडांना आपल्याला टाकायचे आहे नंतर. इथे मी सर्व हळद परत पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, जेणेकरून काही माती असेल ती निघून जाईल. स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला ती निथळत ठेवायची आहे, जेणेकरून सर्व पाणी निघून जाईल. हे पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, हे पाणी आपण सकाळी झाडांना टाकणार आहोत. हळद छान निथळून झालेली आहे, ती आता आपल्याला पसरवून घ्यायची आहे, जेणेकरून त्या पाणी सर्व सुकून जाईल. आता रात्रीचे दहा वाजलेले आहेत, आपण सकाळी दहापर्यंत ही मोकळी करून ठेवणार आहोत. सकाळी दहा वाजता बघू शकता तुम्ही, पूर्ण ड्राय झालेली आहे. आता आपण मसाल्यासाठी तेल गरम करायला ठेवूया. त्यासाठी इथे मी अडीचशे एम एल तेल घेतलेलं आहे, ते आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यात आपण लवंग टाकून चेक करून घेऊया तेल तापलं आहे की नाही. आपली लवंग लगेच वरती आलेली आहे, याचा अर्थ आपलं तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण हे तेल थंड करायला ठेवूया. आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. दोनशे ग्रॅम आपल्याला मोहरीची डाळ लागणार आहे. इथे मी अडीचशे ग्रॅम घेतलेली आहे, त्यातली मी पन्नास ग्रॅम काढून ठेवणार आहे.
इथे आपण चार चमचे मीठ घेतलेलं आहे. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता आपल्याला पाच चमचे मिरची पावडर घ्यायची आहे. थोडे होल मी याकरता केलेले आहे की आतमध्ये आपल्याला हिंग पावडर टाकायची आहे. इथे मी तेल कोमट झाल्यानंतरच तेलातच हिंग टाकलेलं आहे. तुम्ही तसंही करू शकता किंवा ह्यातही टाकू शकता. आता आपल्याला थोडं थोडं करून कोमट झालेलं तेल सर्व मसाल्यावर टाकायचं आहे, जेणेकरून आपला मसाला कच्चा राहणार नाही. आपण मोहरीची डाळ पण भाजून घेतलेली नाही आहे, त्यामुळे इथे कोमट तेल टाकले की ती व्यवस्थित भाजल्यासारखी होते आणि आपलं तिखटही कच्चं राहत नाही. आता आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. हे सर्व छान मिक्स झालेलं आहे. यात आपण हळद टाकून मिक्स करून घेणार आहोत. इथे मी सर्व मसाला हळदीच्या तुकड्यांवरती टाकून मिक्स करून घेतलेला आहे. ह्यात आपण लिंबाचा रस घालणार आहोत. त्यासाठी इथे मी पाच लिंबू घेतलेले आहेत. त्या पाच लिंबांचा रस काढून घेतलेला आहे आणि हा रस आपण ह्या लोणच्यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहोत. सर्व छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला हे झाकून रात्रभर ठेवून द्यायचं आहे. हळदीची जी साल आपण ठेवली होती ती दुसऱ्या दिवशी दुपारीपर्यंत छान वाळलेली आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण ही सर्व झाडांना घालणार आहोत. हळदीमुळे कुठल्याही झाडाला छोटे छोटे किडे लागत नाही. याचे बेनिफिट्सही आहेत.
तुम्ही बघू शकता कुंडीतल्या झाडालाही किती छान फुलं आलेली आहेत. आता आपण लोणचं हलवून घेणार आहोत. सकाळचे दहा वाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता लिंबा लिंबामुळे छान तेलही सुटलेलं आहे. जास्त तेल टाकायची गरज नाही आपल्याला. तुम्ही बघू शकता आपलं लोणचं तयार झालेलं आहे, चटकदार असं. तुम्ही ह्या पद्धतीने करा, एकदम छान लोणचं तयार होईल, भरपूर दिवसही टिकते. आता आपण ते स्टोअर कसं करायचं ते बघूया. त्यासाठी इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून कोरडी करून पुसून घेतलेली आहे. आता आपण त्या बरणीत लोणचं भरून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, share करा आणि काही सजेशन असल्यास कमेंट करा. Thank you.